Good afternoon आणि स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू व्लॉगमध्ये. आणि आता आम्ही चाललो सिस्टर्स अशीच बाहेर चाललो फिरायला, डे आउट. बघूया, तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू राहा. पुढे बघू आम्ही काय काय दाखवू तुम्हाला, काय काय करू ते फन. सो तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. बाय.
सो गाईज, आता आम्ही बसल्या इकोमध्ये. हे बघा, ही आमची ब्लॉगर, तिचा ब्लॉग शूट मी करते. थांबा, मी तुम्हाला दाखवते आमची गँग. हे बघा, सिद्धी, यश, करणाई, रिया.
गाईज, आता आम्ही मठातून आलो दर्शन घेऊन आणि येताना तिच्या टी शर्टवर हातावर कावला हगला.
पूर्वाच्या अंगावर का कावला लागला.
हा, असेच आम्ही चाललेलो तावा साईडून.
आता बघायचं का तुम्हाला? थांबा, तिला बोलू दे.
तावा दाखवतो तुम्हाला. आणि मठातून दर्शन घेऊन निघलो, थोडीशी पुढे चाललो तर तिच्या अंगावर कावला हगला.
आता आम्ही आमच्या शाळेत आलो केळी खाण्याला. केळी खाणं लागते आता.
पूर्वे दाखव तिकडचा.
काय ना शी काय, हे बघा त्यांचं नालायक यायला आता बोलवतो, जाऊ दे.
चला, या बघा कशा पुढे चालल्या तिघी.
आई, आम्ही सभ्य आहोत. त्या बघा, त्या दोघी त्या त्या दोघी सगळे आगाव आहेत, सगळे आगाव.
त्यांना लय रस्ते माहिती आहेत, कुठे शॉर्टकट बिटकट काय माहिती चालवलं.
हा, ही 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 ती ब्लॅक यावाली आहे ना ती पोर.
ही पनवेल जाम फिरतय, कॉलेज कॉलेज टाकून पनवेलच फिरत असते, सगळं माहिती.
हा, तिला सगळं अक्का तिला तिला अक्का महाराष्ट्र माहिती. ती कुठे जाय, तिला कुठे जायचं ना, तिला सांगा, म्हणजे ती तुम्हाला ऍड्रेस टाकेल.
पोसल.
हा,
हा, ए त्यांचा बघा काय चालले, धुवायला गेलं. गाईस, तुम्ही बघू शकता आता येत नाही सगळी सेव्हन्टीन प्रो मॅक्स बघायला गेलेत. त्यांना घ्यायचा तर घंटा नाही घेऊन.
काय, आम्ही सेव्हन्टी मध्ये थर्टीन मध्ये आम्ही काय सेव्हन्टीन बघून आता घेणार आहे काय घेणार. पोरी बावरे झाले, तिकडे दिसेल तिथं जातात डायरेक्ट दुकानात.
हा, तिथंच फोटो भारी येईल. अजून फोटोशूट चालू आहे. फोटोशूट, चला बघूया.
गाडी आम्ही फुकटमध्ये गेम खेळतो. एक रुपये.
जावा.
तुझा
एक्सेलरेटर वरून यायला पण घाबरतात ती. काय बोलावा यांना, कशा पोरींना
गाई आम्ही दोघे आलो. ही एक ही एक ब्लॉगर तुमची आणि हा त्याला पापाला
जाईल तिकडं फोटोशूट काय संपत नाही आमचा. हिची पर्स बघा, खेळणं आणलाय खेळणं. सो गाईज, आमची एक ऑर्डर आलेली आहे. याला खायची इच्छा झाली खूप, त्याच्या चेहऱ्यावरूनच दिसतंय. ही करीना.
आता
हे बघू शकता. आणि इथं स्नॅप चालू झालेले आहेत.
फोटो कसं काढ नाही.
बुक्कड नंबर वन, बुक्कड number two, बुक्कड number three, four and five. बघू शकता कसा खाल्ले, कचरा केलाय सगळा यांनी.
बघा नुसती भुक्कड सारख्या खाल्या तिने. वडापाव वडे वडा
कॉफी खाऊन तिथे दारू खपत नाही. इथे कॉफी काय
गाई सगळा बघून नका
पूर्वा गाणी बोल, थोडीसी दारू मेरे अंदर आ गई.
थोडीसी दारू मेरे अंदर आ गई, थोडीसी दारू.
आता इथं काहीच नाही ना, बगी बिगीच्या पाहिजे होती कुकर
गाईस प्याले.
पियायला
दारू.
गाईस गेमिंग झोन मध्ये चला आता.
ए ए ए थांब, त्यांना इथं ठेवतो, इथं ठेवतो तो. इकडे बघा, लिस्टी बिस्टी ह्याच्यासाठी लागली रिया.
दाखव. ही बघा, ही बघा. आता आम्ही मॅगडीला आलतो. मॅगडीला तिथं खाल्ला पण पण प्ला पण प्लस पार्सल पण किती
गर्दी बहुत आहे.
हे बघा किती घेतले पार्सल काही.
घेतले बघा, हे बघा, प्लस पार्सल पण घेतलाय.
चालू आता आम्ही.
आणि
सो आता आम्ही चाललो घरी.
आता ही घेतले आणि चालली बस मध्ये.
आमच्या सगळ्यांचं झाला खाऊन. हे बघा आम्ही आम्ही घरी पण घेऊन चाललो.
The next day.
Guys, good morning. आणि आज आम्ही चाललोत केलंबा देवीला दर्शनासाठी, कारण की नवरात्रीमध्ये ती सगळी गेली, ती मी नव्हती गेली, म्हणून आता परत चाललोत. बघूया, चलो स्टे विथ अस, बाय. तो मी कोण कोण रेडी आहे, चला बघूया. Shreyas, Chishu, Siddhi, Kareena always on phone. आमची एक सिस्टर येते रिया आणि पूर्वा, तिला या काही सम रिझन्समुळे ती येऊ शकत नाही, पण रिया येते पाठी. सो बघूया आता कसं काय होतंय, दाखवू तुम्हाला. बाय. आता आम्ही रेडी झालोत, निघालोत, बघूया आता पुढे. हा आमचा किट्टू, ज्याने बघा किती खायला घेतलाय. कुठे चाललाय तू? कुठे चाललाय? हा तिथे यांची काय ना काय मस्ती चालू होते बघा.
नको.
तो बघा
एक सर्दीची, एक खोकल्याची, एक हागाची.
ऊन लागतं इथं काही.
इकडे या.
जिशू, ए किट्टू,
टिकला टिकला.
या मला
तुला नाही ये ये उडी मारती शिवला जिशूला घे इकडं. माझा चला चला आता काय सांग.
सो गाईज, आता आम्ही पोचलोय शिवाई देवीला.
मडीला आलो म्हणते.
बघूया.
मला मडीत दिस.
इकडं बघ. गाईज, आता आम्ही खरोशीला पोचलेलो आहोत, तुम्हाला दाखवतो. सो गाईज, अशा प्रकारे आमचं दर्शन पण झाला, मस्त गर्दी नव्हती. आता बघूया, चला आता कुठं घरीच जायचं असेल बघूया, कुठं जायचं असेल तर दाखवू तुम्हाला. गाईज, आता आम्ही आलो चिंचवणला महालक्ष्मी देवीचं दर्शन घ्यायला. सो बघूया, दाखवतो तुम्हाला. हे बघा, येस, बघूया. देवीचं दर्शन घ्यायला आलो, तुम्हाला दाखवतो बघा.